राज्य सरकारने मनोज जरांगे यांच्या मागण्या मान्य करत मराठा आरक्षणाचा जीआर काढला. त्यानंतर मराठा आंदोलकांनी मुंबई सोडली. मनोज जरांगे यांनी गुलाल उधळत जल्लोष केला. त्यानंतर आता जीआरवर अनेकांनी टीका करण्यास सुरुवात केली. मंत्री छगन भुजबळ यांनी कॅबिनेट बैठकीवर बहिष्कार टाकला. तसेच वकील gunratnasadavarte यांनी देखील पत्रकार परिषद घेत हा जीआर म्हणजे व्हायरस असल्याची टीका केली. gunratnasadavarte म्हणाले, मी सन्माननीय भुजबळ साहेबांचे स्वागत करतो, त्यांचे अभिनंदन करतो. त्यांनी कॅबिनेट बैठकीवर बहिष्कार टाकला आहे. छगन भुजबळ यांनी संविधानिक गांभीर्य दाखवले आहे. किती जातीवादी झालो आपण. विरोधातले आमदार, खासदार आणि सत्तेतील मराठा मंत्री, आमदार व खासदार सगळे जातीच्या आधारावर ठरत असतील, त्यांना दुसऱ्या कोणाचे ऐकायचे देखील नसेल तर भारताचं संविधानच कशाला पाहिजे, असा सवाल gunratnasadavarte यांनी केला आहे. पुढे बोलताना gunratnasadavarte म्हणाले, कुणबी कोण आहे हे तरी लक्षात घ्या. कुणबीचा डिक्शनरी अर्थ हा शेतकरी असा आहे. मग ब्राह्मण माणूस जर शेती करत असेल तर त्या काळात शेतकऱ्याला कुणबी म्हटले जायचे. बौद्ध माणूस शेती करत असेल तर महार म्हणून शेतीशी संबंधित तो माणूस आहे. परंतु आपण हे सगळे बदलून टाकायला निघालो आहोत. आपण काय करायला निघालात? संविधानाचे तीन तेरा वाजवायचे काही कारण नाही. मुख्यमंत्री महोदय ब्राह्मण समाजाचे आहेत, घेरू नका, आम्हाला माहीत आहे. सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आपण दरेगावला नेहमीच जात असता, जे आपल्या डोक्यावर ताण पडतो, परंतु आपण दरेगावला जाऊन ओबीसींची वाट लागावी असे आपल्याकडून कधीच अपेक्षित नाही आणि कधीच अपेक्षित राहणार नाही. मी एकनाथ शिंदे यांना आवाहन करतो, शासन निर्णय हा व्हायरस आहे. कॅबिनेट बैठकीत हा शासन निर्णय आपण मागे घ्यावा, असे gunratnasadavarte यांनी म्हटले आहे. तसेच पुढे gunratnasadavarte म्हणाले, सरकारला संभ्रम अवस्था निर्माण करायची. आमदार खासदार मराठा समाजाचे आहेत, मराठवाड्यातले आहेत, ते चॉकलेट वाटण्यासारखे प्रमाणपत्र देतील, पण मराठा बांधव मागासले नाहीत. वडारी दगड फोडतो त्याला मागासले पण म्हणतात. मंदिरातल्या चाव्या ब्राह्मणांकडे नाही तर मराठ्यांकडे आहेत. जरांगे यांना गावाकडे धाडण्यासाठी शासनाने निर्णयाचे चॉकलेट दिले.